नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. <clears throat> काश्मीरमधल्या हल्ल्याच्या नंतर ज्या तीव्र प्रतिक्रिया सगळीकडून उमटत आहेत त्याच्यातला एक भाग भावनिक आहे. मला स्वतःलाही काल व्हिडिओ करताना आवरलं नाही आणि मी स्वतः त्या ठिकाणी होतो आणि ज्याचा मृत्यू झाला त्या ठिकाणी मी आहे आणि माझी बायको बाजूला बसून आहे असं चित्र माझ्या डोळ्यापुढे येऊन थरकाप उठला. पण दुसरी जी शांतपणे हळूहळू प्रतिक्रिया उमटत आहे ती तशा अर्थाने फार डेंजरस. डेंजरस म्हणजे ह्या इस्लामिक कट्टरपंथी मानसिकतेला डेंजर आहे. ह्यांनी जे जगभरामध्ये सगळ्यांशी भांडण सुरू केलं होतं त्याच्यातली सगळ्यात पहिली प्रतिक्रिया अमेरिकेच्या नंतर अमेरिकेत सुरू झाली ट्विन टावर्सच्या हल्ल्याच्या नंतर आणि ओसामा बिन लादेनला ज्या पद्धतीनं टिपल्या गेलं, ठार मारलं गेलं, इस्रायलनी ज्या पद्धतीने हल्ले करून हमासचे सगळं म्हणजे गाझा पट्टीमध्ये जो प्रकार घडला, या सगळ्यातून आता जो नवीन मुद्दा समोर उपस्थित होतोय त्याच्यावर म्हणून मला हा शांतपणे आज व्हिडिओ करायचा आहे. दोन मुद्दे आहेत भारताला लागून असलेले म्हणून. एक तर आत्ता काश्मीरच्यामुळे POKचा विषय समोर आलेला आहे आणि दुसरं ज्या पद्धतीने आपण बांगलादेशाची आर्थिक कोंडी सुरू केलेली आहे त्याचाही व्हिडिओ आम्ही टाकलेला आहे. म्यानमारमध्ये त्याही ठिकाणी ते जे सगळे चकमा आणि कुकी जमातीचे जे सगळे लोक आहेत आणि जो ब्रह्मदेशाचा म्हणजे म्यानमारचा आपल्याला लागून असलेला म्हणजे आपण त्याच्यानंतर बांगलादेश आणि म्यानमार असा जो सगळा तो प्रदेश आहे तो प्रदेश ह्या दोन हे जे ठिकाणं आहेत हे व्यापाराच्या दृष्टीनं आणि जागतिक पातळीवरती अतिशय संवेदनक्षम झालेले आहेत आणि त्याचा तसा वेगळा विचार आता व्हायला पाहिजे. या काश्मीरच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती उद्या जर काही सरळ डायरेक्ट ॲक्शन करून POKचा भाग जर भारत पूर्णपणे आपल्या ताब्यात घेणार असेल आणि तसंच दुसरा भाग म्हणजे हा जो बांगलादेशाचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे, शेख हसीनांना आपण राजकीय आश्रय दिलेला आहे, त्यांना परत बांगलादेशमध्ये प्रस्थापित करणे आणि हा जो चितगाव आणि तो सगळा एरिया आहे बांगलादेशचा, त्या सगळ्यातून आपण म्हणजे चिकन नेक जसा आपल्याकडे आहे तसं प्रत्यक्ष बांगलादेशला पण एक चिकन नेक आहे. ह्या चिकन नेकवरती ताबा मिसळून जर आपल्याला एक पोर्ट ईशान्य भारताचा तिथं तयार करता आला तर आपला जसा व्यापार वाढेल तसा जगाचा पण व्यापार तिथून वाढू शकतो. ही आणि दुसरी गोष्ट म्हणजे POK मधून तो जो सीपॅकचा जो रस्ता गेलेला होता चायनाचा आणि मग तो पुढे जर ग्वादर बंदर आणि त्याच्यामुळे जो प्रश्न सगळा निर्माण झालेला होता आज ह्या सगळ्या कट्टरपंथीयाला प्रतिक्रिया म्हणून जगभरातून ज्यांना ज्यांना शांतता पाहिजे, जे जे सगळे तंत्रज्ञान आणि व्यापार ह्याची जी वाढ जगभरात झालेली आहे, त्याच्यामुळे जी अर्थकारणाला सगळ्या जगभरातून गती मिळते आहे, त्याला पाठिंबा देणारे जे सगळे लोक, जे सगळे देश आहेत, ते सगळे एकत्र येऊन पाकिस्तानसारखे जे हे आतंकवाद्यांची मूळ भूमी, आतंकवाद्यांना जिथून सगळ्यात जास्त रसद मिळते ती भूमी, आणि जर तिचे तुकडे करणार असतील, आणि त्याचाच बळी म्हणून दुसरा एक भाग म्हणजे बांगलादेश. बांगलादेशमध्ये पण ज्या पद्धतीने लोकांनी निवडून दिलेल्या पंतप्रधानाला बेदखल करण्यात आलं, त्याला देशातून हाकलून लावण्यात आलं, ही जी प्रवृत्ती ज्या पद्धतीनं बायडनच्या काळात जॉर्ज सोरोस हे सगळे जे ठरवून ठरवून आंतरराष्ट्रीय कटाचा जे उल्लेख करतात ना, आंतरराष्ट्रीय कट हा आहे, ह्याच्या विरोधात आता ठामपणे उभं राहायची गरज आली. नेमकं ह्याच्या मध्यभागी भारत आहे. एकीकडून POKचा भाग आहे, त्या POKच्या भागातून हा जो सिपेकचा रस्ता जाणार आहे त्याच्यामुळून आणि तो त्या ग्वादर बंदरापर्यंत जाणार आहे, तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे, बंदर, पोर्ट. दुसरीकडून मी जे नवीन मुद्दा सांगतो आहे, पश्चिम बांगलादेशचा जो खालचा भाग आहे, ईशान्य असा भाग आहे, त्रिपुरा किंवा आपल्या मिझोरामचा अगदी खालचा टोकाचा भाग, म्यानमार, त्या ठिकाणी जर एखादं पोर्ट आपण विकसित करू शकलो आणि त्या पोर्टच्या माध्यमातून तोही म्हणजे आशियाई देश आहेत, दक्षिण आशियाई सगळे देश आहेत, त्यांना बाकी जगभराशी व्यापाराच्या दृष्टीनं जोडणं, भारताला सुद्धा ईशान्य भारताशी आपला एक नवीन संपर्काचा व्यापारासाठीचा एक मार्ग उपलब्ध होणे मोठ्या प्रमाणामध्ये, ह्या सगळ्या नवीन गोष्टी घडू पाहत आहेत. उलट माझं तर असं म्हणणं आहे की हा जो काश्मीरमधला हल्ला आहे हा वैतागातून, वैफल्यातून झालेला हल्ला आहे. ज्योत विझत असताना जास्त मोठ्या प्रमाणात फडफड करावी तशा पद्धतीचे चालू आहे. सलग 4 वर्ष त्या ठिकाणी ज्या पद्धतीचं पर्यटन आपण करून दाखवलं, व्यवसाय वाढवून दाखवला, जगभरात उदाहरण उपस्थित करून दाखवलं, त्या सगळ्यातून एक फार मोठी विश्वासार्हता भारतानं जागतिक बाजारपेठेत कमवलेली आहे. इतकंच नाही, आपण जी अंतर्गत आपली बाजारपेठ गेल्या 11 वर्षात मोदी शासनामध्ये विकसित करून दाखवली, ज्या पद्धतीचे संरचनांची कामं, रस्त्यांच्या विकासाची, त्याच्यानंतर रेल्वेच्या विद्युतीकरणाची, पाणलोट क्षेत्राची पण मोठ्या धरणांची जी कामं गेल्या काही वर्षांमध्ये झालेली आहेत, त्या सगळ्यातून जगभरामध्ये हा संदेश गेलेला आहे की भारतासारखं जे लोकशाहीचं मॉडेल आहे, 140 कोटीचा देश, मुस्लिम बहुल असलेल्या काश्मीरमध्ये पण तो शांततेच्या मार्गानं निवडणुका घेऊन दाखवतो, जे कुठल्या स्वतः मुस्लिम देशालाही शक्य झालेलं नाही.
म्हणजे आणि त्या काळात एकही हिंसाचार झालेला नाही, लक्षात घ्या तुम्ही. आताचा हा जो झालेला हिंसाचार आहे हा वैफल्यातून वैतागून झालेला आहे, हे आता माझ्या थोडं शांतपणे विचार केल्याच्या नंतर लक्षात येत चाललेलं आहे. तुम्ही विचार करा, आता वेगवेगळे त्याच्याबद्दलची माहिती समोर येईल, त्याच्या विरुद्ध आता कडक कारवाई तर सुरू झालेलीच आहे, त्याचे परिणामही दिसतील लवकरच, त्या सगळ्या हल्ल्याचा मास्टर माइंड, ते सगळ्या गोष्टी होत राहतील. त्या कडक कारवाईच्या बरोबरच ती तर व्हायलाच पाहिजे. आणि हे जे सगळ्यांनी ह्या लिब्रांडूंनी मिळून पसरवलेलं नॅरेटिव्ह होतं ते उद्ध्वस्त केलं पाहिजे, तो एक भाग झाला. पण त्याचा जो पुढचा टप्पा आहे, जी आपण आधीच प्रक्रिया सुरू केलेली होती, 4 वर्ष काश्मीरमध्ये पर्यटनाच्या माध्यमातून जे आपण करून दाखवलेलं होतं, रेल्वेचा वंदे भारत ट्रेन सुरू झाली, ह्या सगळा जो गोष्ट, ही जी सगळी गोष्ट होती ह्यातनं जगभरात दखल याची घेतल्या गेलेली आहे. आता जेव्हा की बांगलादेशचेही प्रश्न सुटत नाहीयेत, नेपाळमध्ये चीननी केलेला हस्तक्षेप डावलून परत आधीच्या व्यवस्थेची आणि राजेशाहीची मागणी ते लोक करत आहेत, ज्या श्रीलंकेच्या नावानं आपले तथाकथित विद्वान संपादक त्यांची कशी अवस्था झाली आता आपली लवकरच कशी होईल हे म्हणून तेव्हा रडके अग्रलेख लिहित होते. त्यांच्याकडे अन्नधान्याची जेव्हा समस्या निर्माण झाली ते आता स्वतःचंच डोकं बडवून घ्यायला लागलेत, कारण की त्या श्रीलंकेची अवस्था खराब झाली, पण ते म्हणतायत तसं काडीचंही भारतात घडलं नाही. मालदीवनी ज्या पद्धतीनं शहाणपण करायचा प्रयत्न केला आणि मोदींनी एक त्याला झटका दिला, त्यांच्याशी असलेले जे व्यावहारिक संबंध तोडले, पर्यटकांचा तिथला ओघ बंद झाला, आम्ही मागच्याही व्हिडिओत ते सांगितलं होतं, त्याचा फटका त्यांना आता बसला आणि आता ते घुटण्यावरती म्हणतो ना आपण गुडघे टेकले तसा प्रकार झालेला आहे. बांगलादेश, नेपाळ, पाकिस्तान, श्रीलंका, मालदीव हे सगळे आपल्या आजूबाजूचे जे देश आहेत ह्यांनी चायनाच्या तालावरती नाचून किंवा जॉर्ज सोरोसच्या पद्धतीनं किंवा आपल्याही भारतामध्ये राहुल गांधी सारखे बेजबाबदार लोकप्रतिनिधी विरोधी पक्ष नेते सुद्धा ज्या पद्धतीची बडबड करतायत ते सगळं ह्या आंतरराष्ट्रीय कटाचा कसा भाग आहे, त्याचाच एक भाग म्हणजे हा हल्ला आहे. पण ह्याच्यावरची प्रतिक्रिया म्हणून त्याच्यावरती जी कडक कारवाई होईल ते मी सांगतोय तो भाग वेगळा, पण दुसरा जो भाग आता इथून पुढे सुरू होईल, फार मोठ्या प्रमाणावरती जागतिक व्यापाराच्या बाबतीमध्ये POK ताब्यात घेऊन त्या ठिकाणचा जो रस्ता आणि बाकीचे विकासाचे प्रकल्प आहेत ते मार्गी लागणे, बांगलादेशाचा शेवटचा खालचा एक भाग ताब्यामध्ये घेऊन तिथे एखादं बंदर विकसित करून तिथे व्यापाराला चालना देणे, म्यानमारमधला फार मोठा हिस्सा बऱ्याच काळपासून लोकशाहीपासून वंचित राहिलेला आहे, तो जो सगळा प्रदेश आहे तो पण भारताला जोडून घेणे आणि चिकन नेकचा लागून असलेला जो प्रदेश आहे जो हिंदू बहुल आहे तो पण भारताला जोडल्या जाणे, हे कितीतरी वेगळ्या गोष्टी ज्या खरं तर होऊ घातलेल्या होत्या, पण ह्या काश्मीरमधल्या हल्ल्यावरून ह्या सगळ्याला गती मिळेल. आणि केवळ गती आपण देतो आहोत म्हणून नाही, तो तर एक भाग झाला, पण आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपल्या प्रयत्नांना फार मोठा प्रतिसाद लोक देतील, कारण की सगळं जग ह्या हिरव्या इस्लामिक दहशतवादाच्या हा जो कॅन्सर, हा जो ही कीड लागली, वाळवी लागलेली, त्यानं सगळेच वैतागलेले आहेत आणि सगळ्यांनाच हे समूळ नष्ट करायचं आहे. कडक कारवाई हा त्याचा एक भाग आहे, पण त्याला जोडून व्यापार, व्यवसाय, जागतिक पातळीवरती अर्थकारणाला गती देणे हे त्याला दुसरं एक महत्त्वाचा त्याचा आयाम आहे. आणि जी गोष्ट आपण चाचरत होतो, तातडीनं कुठल्या गोष्टी करत नव्हतो ह्या पातळीवरच्या, त्या आता कराव्या लागतील. जसं POK आपल्याला तातडीनं हातामध्ये घ्यावं लागेल, त्याच पद्धतीनं बांगलादेशचा ईशान्य भाग, आग्नेय भाग जो आहे त्याही ठिकाणावरती आपल्याला लक्ष केंद्रित करून नवीन काही तिथे व्यवस्था तयार करता येते का हे पाहावं लागेल. हा एक वेगळा पैलू या निमित्तानं समोर येतो. बघूयात काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.